नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण करवीरनिवासिनी महालक्ष्मी म्हणजे आई अंबाबाई हिच्या रथोत्सव उत्सवाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. कोल्हापुरातील महालक्ष्मी म्हणजे अंबाबाई हिचा उल्लेख पुराणात देखील सापडतो. ही 3.5 शक्तिपीठापैकी एक आहे. इथे बरीच प्राचीन मंदिरे आहेत. कोकणाचा राजा कर्णदेव कोल्हापुरात आल्यावर ही मूर्ती एका लहानशा मंदिरात होती. त्याने इथल्या मंदिराच्या बाजूस स्वच्छता करून मंदिराला प्रकाशात आणले. वास्तुशास्त्राच्या बांधणीनुसार चालुक्य राजवटीत मंदिराचे बांधकाम केले गेले. हे मंदिर हेमाडपंथी शैलीत बांधण्यात आले असून या मंदिराला चक्क 5 कळस आहेत. जुन्या मंदिरातील खांबाला गरुड खांब म्हणतात. ठराविक दिवशी उगवत्या सूर्याची किरणे महालक्ष्मीच्या पायांशी पडतात. हा सोहळा पाहण्यासाठी, अनुभवण्यासाठी हजारो भाविक आवर्जून कोल्हापूरमध्ये येत असतात. याशिवाय रथोत्सव, अष्टमी जागर, ग्रहण, गोकुळाष्टमीला विशेष आरती केली जाते. श्री करवीरनिवासिनी महालक्ष्मी अर्थात आई अंबाबाई मुख्य उत्सवांपैकी एक उत्सव म्हणजे रथोत्सवाचा दिवस. दख्खनचा राजा ज्योतिबाच्या चैत्र यात्रेच्या दुसऱ्या दिवशी 3.5 शक्तिपीठांपैकी आद्यपीठ असणाऱ्या करवीरनिवासिनी श्री अंबाबाईचा रथोत्सव साजरा केला जातो. करवीरनिवासिनी श्री महालक्ष्मीच्या रथोत्सवाला शेकडो वर्षांची परंपरा असून संस्थान काळातील काही नोंदीनुसार 1824 पासून रथोत्सवाचा उल्लेख आढळत असल्याची माहिती आहे. रात्री 9:30 वाजता तोफेची सलामी दिल्यानंतर अंबा माता की जय च्या जयघोषात रथोत्सवाची सुरुवात होते. ज्योतिबा डोंगरावरील भाविक गावी जाताना आई अंबाबाईचे दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये येत असतात. साधारण संध्याकाळी 7 ते 7:30च्या सुमारास नवकोट नारायणी भक्त जन प्रतिपालिनी दिनोद्धारिणी जगोद्धारिणी चतुर्धारिणी प्रतिपालिनी राजराजेश्वरी सर्वेश्वरी श्री करवीरनिवासिनी श्री महालक्ष्मी अशा चोपतारांच्या ललकारीनंतर देवीची उत्सवमूर्ती सनई ताशांच्या निनादात श्री पूजक रथामध्ये घेऊन येतात. त्यानंतर उत्सवमूर्तींची पूजा बांधण्यात येते. 9:30 वाजता तोफेची सलामी नंतर देवीचा रथ नगर प्रदक्षिणासाठी बाहेर पडतो. रथाला जिथे भाविक विनंती करतात तिथे रथ थांबून भाविकांची आरती स्वीकारली जाते.
पुढे गुजरी चौकामध्ये भव्य आतषबाजी करण्यात येते. रथ नगारखाना ओलांडून भवानी मंडपाकडे येतो. यावेळचे दृश्य हे खूप सुंदर असते. करवीर भूमीमध्ये आईसाहेब आपल्या भक्तांच्या भेटीसाठी येत असते. पुढे रथ भवानी मंडपाच्या चौकामध्ये येतो. श्रीमान महाराज छत्रपतींचा चोपदार महाराजांच्या नावाची ललकारी देतो. पाठोपाठ हुजूर स्वारीचं आगमन होतं. महाराज देवीचं पंचोपचार पूजन करतात. आरती होते आणि पुन्हा ललकारी होऊन रथ मार्गस्थ होतो. पुढे रथ म. ल. ग. हायस्कूल, बालगोपाल तालीम मिरजकर तिकटी मार्गे नूतन मराठी शाळेसमोर येतो. पाठकांच्या घरासमोर रथ येताच चोपदार व रोशन नाईक रथावरून उतरतात आणि रंकोबाच्या देवळात जातात. श्री रंकभैरव अर्थात कोल्हापूरचा कोतवाल जणू अंबाबाईच्या निरोपाची वाट बघत सदरेवर बसलेला असतो. महालक्ष्मीच्या चोपदारांनी ललकारी देताच रंकोबा आपल्या देवळात जातो. पुन्हा दर्शन करून हा लवाजमा बिनखांबी गणपतीकडे जातो. तिथंही अशीच पंचोपचार पूजा ललकारी होऊन चोपदार रथावर येतात. पुढे महाद्वाराचा मुख्य मार्गावर रथ येतो. भाविकांनी काढलेल्या भव्य रांगोळ्यावरून रथ जातो. काही मंडळांच्या वतीने श्री महालक्ष्मीच्या मूर्ती आरास केली जाते व पारंपरिक देवीचा फुटाणे व खडीसाखरेच्या प्रसादाचे वाटप होते. अखेर आईसाहेब प्रदक्षिणा करून महाद्वारात प्रवेश करतात. कदम घराण्यातील स्त्रिया पारंपरिक मानाप्रमाणे आईसाहेब दृष्ट काढतात. श्री पूजक पालखी घेऊन येतात. रथावरून उतरलेली श्री महालक्ष्मी उत्सवमूर्ती पालखीत बसते. परंपरेप्रमाणे अगस्तींच्या दीपमाळेला प्रदक्षिणा करून 7 टप्प्यांवर गायन सेवा घेऊन आईसाहेबांची पालखी सदरेवर येते. भक्तांना आशीर्वाद देते. तोफेची सलामी टप्प्यांवर गायनसेवा होऊन आईसाहेबांची पालखी सदरेवर होते. भक्तांना आशीर्वाद देते. तोफेची सलामी होताच मंदिरात जायला निघते. पालखी बालदत्ताजवळ क्षणभर थांबते व नैवेद्याच्या पूर्ण पानानं देवीची ओवाळणी होते आणि उत्सवमूर्ती गाभाऱ्यात जाते. कापूर आरती, शंखतीर्थ व शेजारती होऊन रथाची सांगता होते. आई अंबाबाईचा उदो उदो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.